आज आपण साखरेचा अजिबातही वापर न करता इथे चॉकलेट icecream तयार करणार आहोत. अतिशय हेल्दी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल एक मस्त icecream करणार आहोत. थंडगार असं icecream करणार आहोत, चॉकलेट icecream करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये अतिशय हे जे icecream आहे हे अतिशय हेल्दी आहे, कोणीही सहज बनवू शकेल. आणि हे icecream तुम्ही लहान मुलांना देऊ शकता, इवन ज्यांना डायबिटीस आहे त्यांना सुद्धा ह्या आइस्क्रीमचा आस्वाद नक्कीच घेता येईल. अतिशय सुंदर आहे चवीला, तर जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे हेल्दी icecream तयार करण्यासाठी इथे मी पाव वाटी बदाम घेतलेले आहेत आणि काही काजू घेतलेले आहेत. तर आणि ह्यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला साधारण 2/3 कप खजूर. हे सीडलेस खजूर आहे. हे घालून झालं की काजू आणि बदाम तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये किंवा दोन्ही पण काजू आणि बदाम दोन्ही पण पाव पाव वाटी घेतले तरी सुद्धा चालू शकतं. तर आता यामध्ये हे बदाम, खजूर आणि काजू बुडतील इतपत ह्याच्यामध्ये आपल्याला गरम दूध घालायचं आहे. कोमटसर दूध आहे हे बघा. तर साधारण 2/3 कपच मी इथे दूध वापरलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित बुडलं पाहिजे इतपत दूध घालायचं आणि आता हे साधारण आपल्याला 1 ते 1.5 तास हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे साधारण 1 ते 1.5 तास मी खजूर, त्याच्यानंतर काजू आणि बदाम व्यवस्थित भिजवून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित आपले हे बघा खजूरसुद्धा मऊसूद झालेले आहेत. आता काय करायचं, एक आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे आपण भिजवून घेतलेले काजू, बदाम आणि खजूर आहेत तर हे दुधासकट आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आहेत. मस्त. त्यानंतर यामध्ये आता घालायचं आहे साधारण 2 चमचे मिल्क पावडर. ऑप्शनल आहे, नाही घातली तरी सुद्धा चालेल, पण ह्यानी टेस्ट खूप सुंदर येते म्हणून मी घालते. त्यानंतर एक मोठा चमचा अनस्वीटन्ड कोको पावडर घालते आणि आता मिक्सरचं झाकण लावूयात. आणि जर गरज असेल तर ह्याच्यामध्ये साधारण 1 ते 2 चमचे आपल्याला दूध घालून छान व्यवस्थित हे स्मूथ असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
तर आता हे वाटून झालं की साधारण 2 चमचे तरी दूध ह्याच्यामध्ये मी घालून घेते. तर यामध्ये साधारण 4 चमचे दूध मी अजून घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित फाईन ह्याची पेस्ट तयार केलेली आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा एकदम क्रीमी अशी पेस्ट तयार केलेली आहे. मस्त असंच ठेवायचं आहे आपल्याला, एकदम स्मूथ कन्सिस्टन्सी ह्याची आली पाहिजे. आता ज्या कंटेनरमध्ये तुम्हाला आइस्क्रीम करायचं आहे तर मी इथे एक काचेचा डब्बा घेतलेला आहे. तर काचेचा डब्बा घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे तर हे मिश्रण ह्याच्यामध्ये काढून घेऊयात. हे सर्व बाजूनी व्यवस्थित आपल्याला स्मूथ असं पसरवून घ्यायचं आहे इव्हनली. आता यावरती अजून ते छान दिसावं म्हणून मी अक्रोडचे तुकडे घालते. तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालतील, पण ते दिसताना छान दिसतं म्हणून थोडे मी अक्रोडचे तुकडे घालते. तुम्ही चोको चिप्स घातले तरीसुद्धा चालू शकतं. मस्त हे बघा, आणि खाताना क्रंच देखील छान लागतो म्हणून घालते. आणि आता हे आइस्क्रीम झाकण लावायचं, ह्याला फॉईल पेपर वगैरे लावण्याची काहीही आवश्यकता नाही आहे. तर आता झाकण लावायचं आणि हे डीप फ्रीझरला आपण साधारण 7 ते 8 तास किंवा सेफ साईड 10 तास डीप फ्रीझरला ठेवून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे हे आइस्क्रीम मी 8 ते 10 तास व्यवस्थित फ्रीज करून घेतलेलं आहे. आता मला वेट होत नाहीये, आता आपण काढून चेक करून घेऊयात. तर आता आपण चेक करूयात. मस्त व्यवस्थित आपलं आइस्क्रीम सेट झालेलं आहे. तर आता स्कूप आउट करून घेऊयात. काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आणि आता काढून घेऊयात. हे बघा इझिली स्कूप आउट होतंय, मस्त जबरदस्त. आता हे आइस्क्रीम अजून सुंदर छान दिसावं ना, अजून छान दिसावं यासाठी इथे मी थोडंसं ह्याच्यावरती चॉकलेट सिरप घालून घेते. क्या बात आहे, जबरदस्त. आहा काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही, मस्त.
तर अशा पद्धतीने आपलं हे आइस्क्रीम इथे बनवून तयार आहे आणि अतिशय हेल्दी आहे, कुणीही खाऊ शकेल असं आहे. इवन डायबेटिक फ्रेंडली लोकांना सुद्धा हे आइस्क्रीम खाता येईल. अतिशय न्यूट्रिशियस आहे, लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. ह्याच्यामध्ये साखर नाही, गूळ नाही आणि काहीच नाहीये. अतिशय सुंदर होतं आणि झटपट बनवून तयार होतं. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा. किती सुंदर दिसतंय, टेम्पटिंग दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. राहत नाहीये, खाऊन बघते. यम्मी, अक्षरशः अतिशय सुंदर, वाटतच नाहीये अजिबातही की साखर नाहीये, गूळ नाही, काहीच नाहीये ह्याच्यामध्ये. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.